मस्त गरमागरम वाफाळती चविष्ट कढीसोबत कुरकुरीत अशी भजी भातासोबत खायला कोणाला नाही आवडणार. तर मग आज आपण मस्त गरमागरम चविष्ट अशी कढीसोबत कुरकुरीत भज्यांची रेसिपी बघणार आहोत. उत्तर भारतामध्ये तर ह्याला कढी पकोडा असं म्हणतात. तर मग चला आपण सुरुवात करूया कढी पकोडा या रेसिपीला. चला, सगळ्यात पहिले हे 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ह्या 10-12 मिरच्या आहेत, हिरव्या तिखटवाल्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे आणि 1 चम्मच जिरं आणि थोडंसं पाणी टाकून ना याला आपण मस्त वाटून घेऊया, पेस्ट करून घेऊया. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, बारीक कापलेले कांदे. त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चम्मच हे बेसन टाकते आणि 1 चम्मच तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने ना कुरकुरीत होतात छान भजे. आणि जे मिक्सर आपण वाटण केलेलं आहे ना ते टाकलं मी 1 चम्मच आणि मीठ टाकते थोडंसं आणि हा थोडासा ओवा आहे तो टाकते आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना मस्त मिक्स करून घेऊया. भज्याचं पीठ आपण मळून घेऊया मस्तपैकी. जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं. लागेल तसं पाणी टाकून हे बघा ह्या प्रकारे आपण पीठ मस्त बनवून घेऊया भज्यांचं. चला आता भजी बनवायला घेऊया. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलंय, तेल चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालंय, आता त्याच्यामध्ये एक एक छोटे छोटे एक एक भजी सोडूया आपण. मीडियम गॅसवर बनवायचे. कढी पकोड्याला गोलच भजी असतात, मस्त एकदम कुरकुरीत होतात ही भजी. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कांदाही नाही टाकला तरी चालतो, फक्त जिरं वगैरे तो मसाला टाकला आणि बनवले तरी चालतात. पण कांद्याने जरा छान टेस्ट येते म्हणून मी कांदा टाकते. मस्त एक एक भजी आपण छोटे छोटे सोडून घेऊया त्याच्यामध्ये. लगेच त्याला हलवायचं नाही, थोडं 2 मिनटं होऊ द्यायचं, नंतर त्याला आपण पलटूया. किती मस्त भजी फुगलेली आहेत. पीठ आहे ना थोडंसं मिक्स करून 10-15 मिनटं ठेवलं ना की असे मस्त भजी फुगतात. छान अशी भजी आपली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. हे बघा मस्त कलर आलेला आहे भज्यांना. आपण आता काढून घेऊया, त्या काढून घेते मी एका प्लेटमध्ये. हे बघा सर्व भजी माझी तळून झालेली आहेत. आता आपण कढी बनवायला घेऊया. त्याच भांड्यामध्ये मी 1 पेला दही घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच चण्याचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. आणि त्याच पेल्याने पाणी टाकून मी व्यवस्थित त्याला फेटून घेते. दहीच्या बेसनाच्या गुटळ्या सगळ्या निघायला पाहिजे. छानपैकी फेटून घेऊया. रवीने फेटले ना की फटाफट होतं ते, सगळ्या गुटळ्या मोडल्या जातात. बघा छानपैकी फेटून घेतलेलं आहे मी. आता एक टोप ठेवते गॅसवरती, त्याच्यामध्ये मी 1 पळी तेल टाकलेलं आहे. आता 1 चम्मच मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडू देते, फुलली पाहिजे मोहरी. आता याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकते मी. याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता भरपूर टाकायचा, कढीपत्त्यानेच एक टेस्ट येते. आणि एक काश्मीरी लाल मिरच्या टाकल्यात मी 2. ते एक व्यवस्थित परतून झाले की आपण 2 चम्मच वाटण टाकूया. जे आपण स्टार्टिंगला वाटण केलं होतं ते वाटण नाही आहे. चांगलं वाटण आपण परतून घेऊया लसणाचा कच्चा वास जावेपर्यंत. आता आपण जे बेसनाचा मिक्सर करून ठेवलं होतं ते टाकूया.
आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला आपण सतत ढवळत राहायचे, नाहीतर दही फाटेल. आता बेसन आणि दही टाकल्याच्या नंतर आहे ना चांगलं त्याला हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं. एक चम्मच मीठ टाकलेलं आहे मी, तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही मीठ टाकू शकता. आणि थोडंसं गूळ पावडर आहे अर्धा चम्मच, ते टाकलेलं आहे. मी कढी बनवली ना की गूळ टाकतेच टाकते, आमच्या घरात आवडतं सर्वांना. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता छान याला एक उकळी येऊ देऊया. हे बघा एक उकळी आलेली आहे. गॅस थोडा बारीक करूया आणि याला व्यवस्थित हलवत राहूया आपण. बघा कढी फुटली नाही काय नाही, बहुतेक लोकांच्या कढी फुटतात पण ही आपली कढी फुटत नाही काय नाही. या पद्धतीने बनवली तर मस्त कढी झालेली आहे आपली. त्याच्यावरती आपण जे भजी तळली होती ना ती भजी टाकून घेऊया. जे कढी शोषून घेतं ना ते एवढी टेस्टी लागतं ना ते भाताबरोबर खूप छान लागतं. मस्त मिक्स करून आता याला ना लगेच खायला नाही घ्यायचं, 10 मिनटं असं त्याला मस्त भजी मुरू द्यायची कढीमध्ये आणि नंतर खायला घ्यायची. चला आता आपण सर्व करूया. मस्त गरमागरम कढी आपण सर्व करून घेऊया. ही कढी तुम्ही नुसती प्यायलाही छान लागते आणि भाताबरोबर अप्रतिम लागते.
कशी वाटली माझी रेसिपी आजची तुम्हाला? माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.